नमस्कार, मी श्री प्रसाद तुकाराम सावंत, राहणारा मायणा कुडतरी सालसेत गोवा. माझ्या समूहाचं नाव आहे माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे. स्पर्धेचं नाव आहे श्री स्वामी समर्थ ऑनलाईन व्हिडिओ काव्य सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस. स्पर्धेचा विषय आहे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ह्या जगताचे चालक, श्री स्वामी समर्थ या जगताचे चालक, तुम्हा देती आशीर्वाद, तुम्हा देती आशीर्वाद. भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे सत्यमान निर्विवाद. मी तुझ्या पाठीशी आहे, हे सत्यमान निर्विवाद. दीनदुबळ्यासाठी देह तुझा कर समर्पण, परोपकाराय पुण्याय हाच जगण्याचा अर्थ जाण. दीनदुबळ्यासाठी देह तुझा कर समर्पण, परोपकाराय पुण्याय हाच जगण्याचा अर्थ जाण. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मिळाला अखेर जन्म तुला मानवाचा. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मिळाला अखेर जन्म तुला मानवाचा. मानवतेचे दर्शन घडवून उद्धार कर तुझ्या जगण्याचा. मानवतेचे दर्शन करून उद्धार कर तुझ्या जगण्याचा. नको करू आशा कुठल्याही फळाची, नको करू आशा कुठल्याही फळाची, तुझं कर्मच तुला देईल पावती तुझ्या कर्माची. नको करू आशा कुठल्याही फळाची, तुझे कर्मच तुला देईल पावती तुझ्या कर्माची. निशंक होई, निर्भय होई, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार, धन्यवाद.